कृष्ण हरी. ताई दादा नमस्कार. बघा, बकरं सोडायचा टाइम झालाय आपला. 10 वाजलेत. बकरं सोडायचीच तयारी चालू आहे. खालून वाघूर सोडून झालेली आहे आपली. आणि हे बघा, इथं आपली बारकाली कोकरं धरले छोटी वाघूर लावून. वाड्यावरचं सगळं काम आवरून ठेवलंय. आणि बघा, इथं शेजारी गवार पण आहे आपल्या. आणि हे बघा, बकरं सोडायचं काम चालू आहे.
वनिता ताई, तुम्ही सुद्धा एक युट्यूबचं चॅनल खोला.
आणि आता शेळ्या सोडायचं काम चालू आहे.
पैसे भेटतात पण काय फायदा राहतो म्हणे. अजून आता ते चालू तेवढं हे नाही भेटणार.
बघा, आवरल्यावर आपल्याला काही द्यायच्या बकरं सोडून लगेच. आता आपल्या शेळ्या सोडायचं काम चाललंय.
4000 टाइम झाला पाहिजे आमचा, अजून झालं नाही.
तर बघा, हे असं आहे आपलं काही इथं रानात वाडा आहे म्हटल्यावर सगळं काम आवरल्यावर काय बसण्यापेक्षा आपण लवकरच देतो बकरं सोडून. हे बघा, आपल्या अशा आहेत 9-10 शेळ्या. तर या संध्याकाळी बांधून ठेवावं लागतात आणि पुन्हा सकाळचं सोडावं लागतात, नाही तर वाघुरीवरून बाहेर उड्या मारीत असतात लई. बघा ताई दादा, हे असं असतंय कामकाज. बघा, हिने पाय गुतावलाय. बघा, आता ही आपला शेवटचं बोकड्या ह्यो आपला. बघा, आता झाल्यात सगळ्या शेळ्या सोडून. आणि आता घ्यायची आपली बकरं बाहेर काढून. मुगाचंच वावर आहे. आजच्या दिवस आहे या वावरात वाडा. उद्या परत वाडा उचलायचा आहे आपल्याला, दुसरीकडे जायचं आहे. तर काम आवरल्यावर आपण देतो बकरं सोडून. आता काय आपण रानातच आहे म्हटल्यावर, त्याच कामावर असल्यावर मग कशाला थांबायचं आपलं द्यायचं. हे बघा, आता जड घेते वगळून हे बघा, घेते बाहेर काढून. आता आले तर आता आपले बकरं बाहेर. तर बघा, यो. आणि अजून आपली गाय सोडायची, ते बघा तिथं उभी आहे. हे बघा आपली बकरं आली आता बाहेर. सगळं आवरलं काम. वेळेतच सोडले आपले. काय दुसरं काम, आपण त्याच कामावर आहे म्हणल्यावर आपलं कामावर लक्ष दिलं तर आपलं वेळेतच सगळं आवरतंय. आणि बघा आता आपली एक मेंढी ना यायला आहे बरं का. हे बघा, त्यामुळे ती आतमध्येच थांबली आता. हे बघा, यायला आहे आपली आता एक मेंढी. कोकरू आलेलं आहे. आता 1-2 मिनिटातच मेंढी येईन आपली. तर बघा मग, आहे असं आपलं वातावरण दिलं. आता आपली गाई पण सोडायची आहे. बघा असं परिसर आहे, वातावरण खूप छान आहे बरं का इकडं. असं फ्रेश मस्त वातावरण आहे, हवा एकदम मोकळी. रामकृष्ण हरी सर्वांना.